News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, मी सौ पुष्पाताई अनिल बोरुडे, प्रभाग क्रमांक 7 ब मधून मी आज भारतीय जनता पक्षाच्या वतीने मी जी माझी बिनविरोध झालेली आहे, तर भारतीय जनता पक्षाचे मी खूप खूप आभार मानते आणि आपल्या अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आपल्या Ahilyanagar शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप आणि खासदार सुजयदादा विखे यांचेही मी मनापासून खूप खूप आभार मानते आणि माझ्या वॉर्डमधील आणि आमच्या नगरमधील सर्व जनतेचेही मी खूप खूप आभार मानते की हा जो आजचा माझा विजयाचा जो गुलाल आहे तो माझा एकटीचा नसून आमचे सर्व नातेवाईक असतील, माझ्या प्रभागातील सर्व जनता नागरिक असतील, सर्व म्हणजे आम्हाला जेवढे सहकारी दरवर्षी जसे माझे पती राजकारणात आहेत, माझे म्हणजे आमचा जो वारसा आहे, आत्ताच संग्रामभाई यांनी सांगितले, माझे सासऱ्यांपासून हा एक सासूबाई असतील त्यांच्यापासून हा वारसा चालत आलेला आहे आणि तो आम्ही दोघं पती पत्नींनी चालू ठेवला आहे. आणि हा गुलाल नुसता विजयाचा म्हणजे संपूर्ण जनतेचाच आणि माझ्या प्रभाग 7 मधील जनतेचा आहे. आणि ह्या पक्षाने युतीनेही आमच्यावर जे विश्वास दाखवला, आम्ही त्या विश्वासाला पात्र आहोत. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आज श्रद्धाताई वाकळे असतील आणि कविताताई खेडकर असतील, त्यांनी जो फॉर्म मागे घेतलेत, तर त्यांनी माझ्यावरील आमच्या दोघांच्या कामाची पावती बघितली की आम्ही सामान्य जनतेचे प्रश्न कसे मार्गी लावतो आणि आमचा विकास कसा करतो. एवढे बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.